नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गोमातेचे डोहाळे जेवण महासोहळा संपन्न झाला. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व राष्ट्रीय बजरंग दल यांच्या वतीने इचलकरंजी कबनूर येथे गोमाता डोहाळे जेवण महासोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रथम दत्ता पाटील यांच्या घरापासून लक्ष्मी मंदिरापर्यंत गोमातेची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर दत्ता पाटील यांच्या कुटुंबियासमवेत परमपूज्य बाळ महाराज यांच्या हस्ते गोमातेची पूजा अर्चा करून ओटी भरण्यात आली. यावेळी पंढरीनाथ ठाणेकर, सौ ललिता ठाणेकर, संपदा पाटील, कल्पना मुसळे, छाया डंबाळ, शर्वरी ठाणेकर, नीता भाकरे, संगीता पाटील यांच्या हस्ते ओटी भरण करण्यात आले. त्यानंतर नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमास आंतरराष्ट्रीय हिंदू परिषदेचे व राष्ट्रीय बजरंग दलाचे किशोरजी मोदी, संतोष हत्तीकर, महेश कोरवी, अनिकेत तानुगडे, जितेंद्र मस्कर, मारुती शिंगारे, संजय फातले, सचिन वडर असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.